नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की लातूरमधील देवघर कोणाबरोबर, कारण विधानसभेची रणधुमाळी लागलेली आहे आणि आपण लोकसभेमध्ये भाजपने सत्ताधाऱ्यांनी अनेक घरं फोडली, त्यात लातूर अपवाद राहील असं वाटलेलं होतं, परंतु लातूरमधील देवघरही फोडलं आणि त्यातून मग पूर्ण लोकसभेच्या काळामध्ये जी चर्चा सुरू झालेली होती की अमित देशमुखांना लातूर विधानसभा ही बिनविरोध अशा पद्धतीची राहिलेली आहे, पण त्या ठिकाणी भाजपने देवघर फोडून म्हणजे अर्चनाताई पाटील चाकूरकर ह्या भाजपमध्ये गेल्या आणि अमित देशमुखाला एक सशक्त पर्याय निर्माण झालेला आहे आणि म्हणून ती चर्चा तेव्हापासून होत होती. तेव्हा कालच्या भाषणामध्ये अमित देशमुखांनी ही अशी सुरुवात केली की धाराशिवमध्ये घरं फोडली, नांदेड फोडलं, औरंगाबाद संभाजीनगरमध्ये फोडलं, लातूर तरी त्याला अपवाद राहील असं वाटलं होतं, पण लातूरमध्येही देवघर फोडलं. अशा पद्धतीचं त्यांनी भाषणाची सुरुवात केली आणि देवघरातील देव आमच्याकडं आहे अशी भूमिका घेतली. आणि त्या अगोदर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिलीपराव देशमुखांनी नंदी जिथं जातो तिथंच देव जात असतो अशा पद्धतीने नंदीला त्यांनी अगोदर पाठवलं आणि आता देव कुठं आहे अशा पद्धतीचं भाष्य त्यांनी केलेलं होतं. आणि
भेट झाली, त्यांनी सांगितलं मी या सभेला येणार आहे म्हणून. आपण एखाद्या देवळामध्ये जातो, इथे या परिसरामध्ये कुठेतरी देऊळ आहे माझ्या माहितीप्रमाणे महादेवाचं, हा आहे त्या कोपऱ्यामध्ये एकदा खूप दिवस झालं मला येऊन या परिसरामध्ये इथे देऊळ आहे. आपण देवाला जातो तेव्हा नंदीला पहिल्यांदा नमस्कार करतो आणि आम्ही गमतीनं म्हणायचो देवघरवर जाताना की हा पहिला नमस्कार प्यायला करावा लागतो आणि मग दुसरा नमस्कार महादेवाला शिवराज पाटलांना करावा लागतो म्हणून गमतीनं. पण जिथं नंदी आहे तिथं महादेव आहे हे इंडायरेक्ट सांगायची काही गरज नाही. भैयाने सांगितलेलं आहे महादेवाला काय अडचणीला येता आला नसेल तर त्यांनी नंदीला पाठवलं. हाच इशारा आपण सगळ्यांनी समजून घ्यायचा आहे.
म्हणून मग देव देवाऱ्यात नाही अशा पद्धतीच्या म्हणींना मनी नाही भाव देवा मला पाव अशा पद्धतीच्या ही दुसऱ्या त्या त्याच्या विरोधी अर्थी म्हणीला लातूरमध्ये चर्चेला उधाण आलेला आहे. आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कारण जेव्हा नव्याने मतदारसंघाची फेररचना झाली तेव्हा विलासराव देशमुखांनी शिवराज पाटलांना अर्चनाताई पाटील लातूर शहरामधून उभं टाकाव्यात असं म्हटलेलं होतं, असं म्हटलं जाते आहे, पण त्यांनी तेव्हा ते ते उभा टाकले नाहीत. आणि अर्चनाताई पाटील भाजपमध्ये जे गेल्या ते अनेक वर्ष चाचपणीने गेल्या आणि त्या देव इकडं राहून त्या देवाला सोडून गेले असतील असं होत नाही, कारण अर्चनाताई पाटील चाकूरकर ह्या माधवराव पाटील कोळखेरकरांच्या कन्या आहेत आणि शिवराज पाटलांच्या सूनबाई आहेत, तर त्या शिवराज पाटलांना सुद्धा वडिलासारखं मानतात आणि त्यांना विचारल्याशिवाय ते असं केले नसतील. आणि म्हणून कालचं भाषण हे काहीही असला आणि ते अमित देशमुखांची शैली आहे, ते अतिशय प्रभावीपणे हे मांडत असतात आणि त्यांनी लिंगायत वोट बँकवर कुरघोडी केलेली आहे. डॉक्टर काळगेंना लोकसभेचं तिकीट दिलं आणि काळगेंना निवडून आणला, त्याच्यामुळं त्यांनी ही कुरघोडी केलेली आहे आणि ती कुरघोडी आता डिक्लेअर करून शिवराज पाटलांच्या बोलण्या अगोदरच, अर्चनाताई रिंगणात उतरण्या अगोदरच त्यांच्या विरोधामध्ये वातावरण निर्मिती करायला सुरुवात केलेली आहे आणि म्हणून सत्ताधाऱ्यांनी अनेक घरं फोडली आणि त्यात लातूर अपवाद राहील असं वाटलेलं होतं, पण लातूरमधील देवघरही फोडलं असं त्यांनी भाष्य केलेलं आहे. मात्र देव आपल्या सोबत आहेत असंही त्यांनी गुगली टाकलेली आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. अमित देशमुख यांनी लातूरच्या निवडणुकीमध्ये देव आणि देवघर ही चर्चा केंद्रस्थानी राहील याची काळजी घेतल्याचं मानले जाते आहे. शिवराज पाटील चाकूरकर यांचे सूनबाई अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना भाजपमध्ये प्रवेश देण्याच्या प्रक्रियेवर अमित देशमुख यांनी हे वक्तव्य केलं. याचं कारण शिवराज पाटील यांच्या निवासस्थानाचं नाव देवघर हे राहिलेलं आहे आणि यातील देव म्हणजे चाकूरकर, शिवराज पाटील चाकूरकर काँग्रेससोबत असल्याचे सांगत त्यांनी विधानसभा निवडणुकीत प्रतिस्पर्धी उमेदवार अर्चनाताई पाटील चाकूरकर यांचं नाव पुढे आले तर चर्चा देव आणि देवघर अशी व्हावी याची तजवीज केल्याचं मानलं जाते आहे. पण शिवराज पाटील चाकूरकर यांची सून डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांचा लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपात प्रवेश झाल्यानंतर त्या लातूर शहर विधानसभा मतदारसंघात आमदार अमित देशमुख व डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर असा सामना होईल अशी चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे देव आणि देवघर अशी चर्चा सुरू करण्यात आली आहे. त्यामुळं लातूर न खात्या देवाला नैवेद्य, देखल्या देवा दंडवत किंवा पावला तर देव नाही तर किंवा मनी नाही भाव देवा मला पाव अशा म्हणींची रेलचेल लातूरमध्ये सुरू झालेली आहे. ची शेवटची म्हण भाजपचे नेते अमित देशमुख यांच्यासाठी वापरत आहेत. म्हणजे मनी नाही भाव देवा मला पाव असं जर म्हणला तर शिवराज पाटील कसे काय भा काँग्रेसच्या व्यासपीठावर येतील आणि देव माझ्याकडे आहे म्हणलं म्हणून ते कसे काय हे करतील अशी ती भावना आहे. आणि आपण ते काय बोलले हेही आपण ऐकलं पाहिजे.
महाराष्ट्रामध्ये घरं फोडण्याचं काम केलं. मराठवाड्यामध्ये सुद्धा अनेक घरं सत्ताधाऱ्यांनी फोडली. बीड, नांदेड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर. आम्हाला असं वाटलं लातूर हे अपवाद राहील, पण सत्ताधाऱ्यांची नियत जर आपण पाहिली, मराठवाड्यात तर घरं फोडली, पण लातूरमध्ये देवघर फोडलं. देवघरातला देव हा आपल्या बरोबर आहे.
देवघरातल्या देवारातल्या देव खरं म्हणजे आज ते इथं असायला हवे होते. कालच आम्ही सारे त्यांना आग्रहाची विनंती केली, पण त्यांनी काही अडचणी बोलावून दाखवल्या. आता त्या अडचणी काय आहेत याच्यावर तुम्हीच मार्ग काढू शकता. जनसामान्यांमध्ये कुठेही उलट सुलट चर्चांना वाव असू नये. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना राजकारणामध्ये आणण्याचं काम आदरणीय शिवराज पाटील साहेबांनी केलं. ते अजूनही आम्ही विसरलेले नाही आहोत.
विलासराव देशमुख व शिवराज पाटील चाकूरकर यांचं सख्य लातूरमध्ये नेहमीच चर्चेचा विषय राहिलेला आहे. शिवराज पाटील चाकूरकरांनी विलासराव देशमुखांना राजकारणामध्ये आणलं, त्याचाही सूतोवाच कालच्या भाषणामध्ये अमित देशमुखांनी केलेला आहे. विलासराव देशमुख यांनी तीस वर्षापूर्वी लातूर नगर परि परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने राजीव गांधी मंचाची विलासराव देशमुखांनी तीस वर्षापूर्वी लातूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने राजीव गांधी मंचाची स्थापना करत चाकूरकरांच्या विरोधामध्ये मध्ये एक आघाडी अघोषित बंड पुकारलेलं होतं. लातूर नगर परिषदेत काँग्रेसचे बहुमत असतानाही राजीव मंचाचा राजीव गांधी मंचाचा नगराध्यक्ष केला. त्यानंतर बसवेश्वर पुतळ्याच्या वादातून एकोणीसशे पंच्याण्णव साली विलासराव देशमुख यांचा पराभव झाला. याचा वचपा देशमुख समर्थकांनी गोपीनाथ मुंडे यांच्या मदतीने दोन हजार चार साली काढला, जेव्हा शिवराज पाटील केंद्रामध्ये गृहमंत्री झाले. ते निवडून आले असते तर पंतप्रधान झाले असते असंही महाराष्ट्र संपूर्ण बोलत असतो, पण तो वचपा त्यांनी काढला आणि त्यातून देशमुख विरुद्ध चाकूरकर हे जे चित्र आहे ते राजकीय पटलावर नेहमीच रंगत गेलेलं आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाने लातूर लोकसभेची जागा पुन्हा खेचून आणली. यामध्ये लिंगायत मताचा मोठा आधार होता. ही मते पारंपरिकपणे शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनेकडे जाणार की नव्याने निवडून आलेल्या खासदार शिवाजी काळगे, डॉक्टर शिवाजी काळगे यांच्यामुळे अमित देशमुख यांच्याकडे वळणार, यावर विधानसभेची गणिते अवलंबून असणार आहेत. चाकूरकरांच्या सुनबाई भाजपच्या भाजपात गेल्याची घटना देशमुख परिवाराच्या जिव्हारी लागलेली आहे. त्यामुळे देव आपल्यासोबत असल्याची चर्चा त्यांनी सुरू केलेली आहे. त्यामुळे देवाला देवाला देवपण कसे देणार याची चर्चा लातूरामध्ये रंगू लागलेली आहे, ती आपणही समजून घेतली पाहिजे. अर्चनाताईसोबत भाजपमध्ये काँग्रेसमध्ये दबदबा असलेले उदगीरचे सात वेळेस नगराध्यक्ष राहिलेले राजेश्वर निटोरे हे सुद्धा अर्चनाताईसोबत भाजपमध्ये गेलेले आहेत. तिकडं बसवराज पाटील मुरुमकर शिवराज पाटलाचे मानसपुत्र मानले जातात, ते सुद्धा भाजपमध्ये गेलेले आहेत. आणि नांदेडमध्ये अशोक चव्हाण भाजपमध्ये गेलेली आहेत. त्याच्यामुळं आता मराठवाड्याचा मोठा नेता म्हणून अमित देशमुख मराठवाड्याचं नेतृत्व ते करत आहेत. ती आपली जागा कशा पद्धतीने लढतील, पण त्यांना सुद्धा ही जागा एवढी सोपी नाही, कारण अर्चनाताईचा शिवराज पाटील चाकूरकरांच्या प्रभावामुळं हा वोट बँक राहिलेली आहे. लिंगायत वर्षात मराठा अशा पद्धतीचा लढा सातत्याने सुप्त या ठिकाणी राहिलेला आहे. सात वेळेस निवडून आलेल्या शिवराज पाटलांना दोन हजार चारमध्ये कशा पद्धतीने देशमुखांनी विरोध म्हणून वचपा काढला आणि पाडलं, काँग्रेसमध्ये असून कशा पद्धतीने पाडला, आणि ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर एक ला उदगीर मतदारसंघ हे राखीव मतदारसंघ आहे. हे संजय बनसोडे सोडले तर बाकीचे पाचही मतदारसंघ ही मराठा समाजाकडे आहेत. आणि राजकारणामध्ये जातनिरपेक्ष राजकारण, धर्मनिरपेक्ष राजकारण असावं असं आपण जरी म्हणत असलो तरी जातीची समीकरणं ही राजकारणामध्ये सातत्याने चालत असतात. आणि म्हणून विलासराव देशमुखांच्या पद्धतीनेच बोलणारे, त्यांच्या सारखेच दिसणारे अमित देशमुख हे अकरा कारखाने त्यांच्या हातामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे त्यांची पकड लातूरवर चांगली पकड आहे आणि त्या त्याचा फायदा घेऊन ते आता मराठवाड्याचे नेते म्हणून वावरत आहेत. आणि त्यांनी ह्या सगळ्या ह्याच्यातून डॉक्टर काळगेनं निवडून आणलेला आहे आणि कुरघोडी केलेली आहे. लिंगायत वोट बँक डॉक्टर काळगेला उमेदवारी देऊन इकडं ओढण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण ही वोट बँक लातूर शहरामध्ये अर्चनाताई पाटील चाकूरकरांकडे जाईल का यांच्याकडे जाईल, अशा पद्धतीची अतिशय रंगतदार निवडणूक या ठिकाणी होणार आहे. अर्चनाताई पाटील चाकूरकर यांचं सामाजिक कार्य लाईफ केअर हॉस्पिटल त्यांनी उदगीरमध्ये चालू केलेलं आहे. आणि शिवराज पाटलांची राजकारणाकडे पाहण्याची जी दृष्टी आहे अतिशय संयमाने त्यांनी लिंगायत म्हणून, लिंगायत वोट बँक म्हणून सुद्धा लिंगायत म्हणून फार काही असं जातीवाद केला असं नाही, त्यांनी सर्व जातींना कसं घेऊन जाता येईल असाच प्रयत्न त्यांनी केलेला आहे. ते संयमी राजकारणी आहेत, ते फार आक्रमकपणे बोलत नाहीत, पण त्यांची एक वोट बँक या मतदारसंघामध्ये निश्चितच आहे. त्यांना मानणारा एक मोठा वर्ग या ठिकाणी आहे. आणि म्हणून लातूरच्या नेतृत्व जसं महाराष्ट्रामध्ये विलासराव देशमुखांनी केला, लातूरच्या भूमिपुत्रांनी महाराष्ट्राचं नेतृत्व करावं आणि त्याचा अभिमान लातूरकरांना वाटावा असं नेतृत्व जसं विलासरावांनी केला तसं शिवराज पाटील चाकूरकरांनी देशामध्ये गृहमंत्री म्हणून देशाचं नेतृत्व केलं. अशा पद्धतीचा एक अतिशय उंचीचा संयमी आणि म्हणजे लोकसभेचं सभापतीपद असो किंवा गृहमंत्रीपद अशी अतिशय उच्च पदा भूषवलेला एक सुसंस्कृत राजकारणी आपण ज्याला म्हणू, चारित्र्यसंपन्न राजकारणी म्हणून शिवराज पाटील चाकूरकरांची एक वेगळी प्रतिमा या मतदारसंघातील लोकांच्या हृदयस्थाना सिंहासनावर विराजमान आहे आणि त्याचाच फायदा निश्चितच अर्चनाताई पाटील चाकूरकरांना होणार आहे. आणि म्हणून लोकसभेमध्ये काय झालं हे महत्त्वाचं नाही, तर आता विधानसभेमध्ये अमित देशमुखांना वनवे जाता येणार नाही, तर त्यांना या मत मतदारसंघातील या कम्युनिटीला विचारात न घेता वाटचाल करता येणार नाही. अर्चनाताई पाटील चाकूरकर ह्या तोडीस तोड टक्कर देतील आणि भाजपने अशी ही रणनीती हेरूनच देवघर फोडलेलं आहे. आणि म्हणून ही सगळी चर्चा या ठिकाणी आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. मित्र हो, या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करावा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.